भैया देशमुख यांची जी 3 महिन्यापूर्वी निर्घृण हत्या झाली, या हत्येचे काल व्हिडिओ प्रसारमाध्यमातून आम्हाला दिसले. आम्ही जे काल फोटो पाहिले, ही जी हृदय विदारक घटना आहे, मी आणि माझी बायको दोघं व्हिडिओ बघितल्यावर सुद्धा आम्ही रडलो अक्षरशः. मला वाटतं कालचा व्हिडिओ बघून काल वृत्तवाहिनीतल्या जे पत्रकार आहेत, जे वृत्तवाहिनी सांगतात, ते सुद्धा काल रडत होते. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला महाराष्ट्राचा जो स्वराज्य स्थापनेचा जो त्यांनी गड बांधला होता, मला वाटत नाही तो महाराष्ट्रामध्ये आता कुठं दिसत आहे. गेल्या 3 महिने झालं, मंत्रिपदाच्या शपथविधीच्या अगोदर ही घटना घडली होती. सगळ्यांना संशय होता, भाजपमधले असलेलेच आमदार सुरेश धस यांनी प्रकरणे उचललं होतं आणि हे जे संतोष भैया देशमुख आहेत, हे पंकजा मुंडेचे निकटवर्तीय आणि त्या बूथ प्रमुख होते. आज भाजपच्या कार्यकर्त्यावर सुद्धा एवढा मोठा आघात होत असेल आणि जरी हे पक्ष बसत असेल तर माझं प्रामुख्याने ही मागणी आहे की या देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत यांनी स्वतः गृहमंत्रीपद सोडून एक स्वतंत्र गृहमंत्री जो महाराष्ट्र राज्य सांभाळेल, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्यांनी हे गृहमंत्री दिला पाहिजे. तसंच आज काल व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितले तर या CID चौकशीत काल सांगितलं गेलं की बाबा हे व्हिडिओ 1-2 महिन्यापूर्वीच या गृहमंत्र्याला, अजितदादाला आणि एकनाथ शिंदे यांना दिलेले आहेत. तर आपण काल ते फोटो बघून आज सगळेजण आपण एवढं चळवळून उठलो तर त्यांना थोडी तर दयामाया आहे का नाही? तरी ते आज 2.5 महिने आज गृहमंत्री आपलं कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी भूषवून या केसचा छडा लावण्याचं काम, म्हणजे त्यातला कमीपणा त्या केसमध्ये केस दाबण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर आमचं प्रामुख्याने मागणी आहे की ह्या जे सहदोषी आहेत ह्या सर्व दोषींना फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा 3 महिन्याच्या आत देणं.
खाली मुंडकं वर पाय. अरे अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. भडवा मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
अरे या धन्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या धन्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
फाशी
झालीच पाहिजे.
अरे मुंडेला आरोपी, अरे मुंडेला आरोपी
केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
आरोपींना फाशी धनंजय मुंडेला सह आरोपी धनंजय मुंडेला सह आरोपी
झालीच पाहिजे. केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
मंत्रीपदाचा राजीनामा न देता आमदारकीचा राजीनामा, मंत्रीपदाचा राजीनामा न देता आमदारकीचा राजीनामा. अरे या धन्याचं करायचं काय? अरे या धन्याचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची शपथ होणार त्यांचा पूर्ण छडा आणि फास्ट ट्रॅकमध्ये ते प्रकरण चालू एवढा आमचं.
मला वाटतं.